सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी या ठिकाणी जर बघितलं तर एक आशेचा किरण या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बाजारभावात जे आहे थोडीशी सुधारणा हळूहळू होत आहे, एक चांगली बातमी आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे सोयाबीनचे भाव जर घसरलेले होते. सध्या तुम्ही या ठिकाणी बघू शकता लातूरमध्ये तुम्ही या ठिकाणी बघू शकता 17,371 क्विंटल सोयाबीनची आवक आलेली आहे. सरासरी 4550 तर जास्तीत जास्त 4851 रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी लातूरमध्ये या ठिकाणी गेलेला होता दिनांक 9 नोव्हेंबर रोजी. अमरावतीमध्ये बघा 13,000 क्विंटलची आवक आलेली होती. सरासरी 4075 तर जास्तीत जास्त 4300 रुपये मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. हे बाजारभाव दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजीचे आहे. त्यामुळे सोयाबीन नेण्याच्या पूर्वी बाजार समितीत तुम्ही चौकशी करा. आणि सध्या जर बघितलं तर बाजारभावात जे आहे थोडीशी सुधारणा नक्की आहे, मात्र मोठी सुधारणा नाही. 5000, 6000, 7000 असे बाजारभाव झालेले नाही. सध्या तरी याच रेंजमध्ये 4000 ते 4700च्या दरम्यान बाजारभाव आहे.